नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत दहा मिनिटात अगदी पटकन होणारी तव्यावरचं पिवळं पिठलं. आपण ही रेसिपी टिफिनसाठी किंवा सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा ही करू शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही सगळ्यांना आवडेल. मुलांना पण डब्यात द्यायला ही अगदी छान रेसिपी आहे. पोळी भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. इकडे तवा गरम करत ठेवायचा आहे आणि आपल्याला पटकन एक कांदा कट करायचा आहे. आपल्याला तिखट ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने मिरच्या दोन कट करायच्या आहेत. बारीक मिरच्या कट करून घ्या. लसणाच्या दहा पाकळ्या ठेचून घ्या. तवा आपला गरम झाला असेल, तेल एक टेबलस्पून टाका. तेल गरम झालं की मोहरी, जिरे, हिंग, हळद पाव टीस्पून आपल्याला घ्यायचं आहे. आधी मोहरी टाका, जिरे टाका आणि कढीपत्ता टाका. छान फुलू द्या. आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण अगदी थोडा लालसर असा परतून घ्यायचा आहे. मिरच्या टाका. मिरच्याही थोड्याशा परतून घ्या. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाही व्यवस्थित परतून घ्या. खूप लालसर करायचा नाही आहे कांदा. आता हिंग आणि हळद पाव टीस्पून टाका. सुरुवातीला आपण हिंग हळद टाकलं की ते करपतं, म्हणून नंतर टाकायचं आहे. शेंगदाणे एक मूठभर टाका. शेंगदाण्याने पिठल्याला खूप छान चव येते. तुम्ही कच्चे किंवा भाजके कुठलेही वापरू शकता. तेही थोडेसे तेलात परतून घ्या. आता एक कपभर पाणी आपल्याला थंड टाकायचं आहे. गॅस मोठाच ठेवा, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. फार रटरट उकळी काढायची नाही आहे. जराशी उकळी आली की लगेच गॅस बंद बारीक करायचा आहे. मीठ चवीनुसार टाका. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता इथे आपल्याला बेसन तीन टेबलस्पून टाकायचं आहे. गॅस बारीक करून आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर व्यवस्थित ते बेसन मिक्स करून घ्या. हे पिठलं खूप घट्टही करायचं नाही, खूप पातळही करायचं नाही. आणि बेसन जर आपलं रवाळ असेल तर हे पिठलं खूप छान होतं. तर व्यवस्थित सगळं पाणी आणि पीठ मिक्स करून घ्या.
तर छान चव यावी म्हणून कसुरी मेथी एक टीस्पून टाका. तुमच्याकडे ताजी मेथी असेल तीही तुम्ही टाकू शकता, पण कसुरी मेथीनं जास्त छान चव येते. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या. तर भरपूर कोथिंबीर टाका. कोथिंबीर पण व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर वरून एक टेबलस्पून कच्चं तेल टाकायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तेल आधी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पाच मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवर झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर ते पिठलं छान असं उमलून येईल. हे बघा, पाच मिनिटांनंतर एकदम छान असं पिठलं उमलून आलेलं आहे. आपलं हे गरम गरम पिठलं भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा थंड झाल्यानंतर मुलांना टिफिनमध्ये सुद्धा अगदी छान लागतं. आता आपण हे पिठलं सर्व करूया. जर तुम्हाला ही दहा मिनिटात होणारी अशी ही पिवळ्या पिठल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवनवीन टिफिनसाठी पटकन होणाऱ्या दहा मिनिटात होणाऱ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.